खरं म्हणजे सरकार सकारात्मक आहे. चर्चा करण्यासाठी अधिवेशन लोकांना प्रश्नाला लोकांच्या वाचा फोडण्यासाठी असतं, न्याय देण्यासाठी असतं आणि त्याचबरोबर लोकांचे विविध प्रश्न सोडवणूक करून घेण्यासाठी आपलं अधिवेशन असतं. परंतु विरोधी पक्ष सातत्याने या ठिकाणी आपण पाहिलं आहे की चहापानाचं ते जाऊ द्या, परंतु सभागृहामध्ये जेव्हा चर्चा असते त्यावेळेस सभागृहातल्या चर्चेमध्ये भाग न घेता फक्त राजकारण करण्यामध्ये ते वेळ घालवतात. आता मराठी भाषेच्या बाबतीमध्ये तर त्यांनी जे काही जो स्टँड घेतलाय त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर त्याच्यावर सांगितलंय. याच्यात मी एवढंच म्हणेन की त्यांनीच तो अहवाल स्वीकारला माननीय डॉक्टर माशेलकरांचा, त्याच्यामधल्या सगळ्या कमिटी मेंबर जे सदस्य होते त्यांची नावं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आपल्याकडे. त्यातले कोण कोण, म्हणजे मी कोणावर असं टीका करू इच्छित नाही, पण काही नावं जी घेतली त्या नावांच्या बद्दल आपल्यालाही माहिती आहे आणि म्हणून तो अहवाल स्वीकारला, त्याचं त्याला मान्यताही दिली कॅबिनेटमध्ये. आणि म्हणजे एक प्रकारे जेव्हा सत्तेमध्ये आपण असतो तेव्हा एक विचार असतो, सत्तेच्या बाहेर असतो तेव्हा दुसरी भूमिका असते. ही दुटप्पी भूमिका घेण्याचं काम म्हणजे एक प्रकारे चोराच्या उलट्या बोंबा कशा असतात हे या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या कृतीतून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि मी त्याच्यात डिटेलमध्ये आता तरी जात नाही, परंतु मी एवढंच सांगू इच्छितो, मुख्यमंत्री महोदयांनी तर ते सगळं अत्यंत त्याचे वस्तुनिष्ठ अहवाल तुमच्या समोर मांडलेला आहे. त्यामुळे पत्रकारांना देखील आमची विनंती अशी आहे की फक्त तुम्ही जी वस्तुस्थिती आणि वस्तुनिष्ठ अहवाल किंबहुना जे अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय तो काय होता याला देखील जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा त्यालाही तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे, कारण त्यावेळेस या तिन्ही भाषा अनिवार्य होत्या आणि त्यावेळेस या मुलांवर कुठलाही ताण पडणार नव्हता असं त्यांचं मत होतं. परंतु आता आम्ही तर मराठी सक्तीची केली आहे, मराठी आणि हिंदी सक्तीची नाही ही भूमिका आमची स्पष्टपणे मांडलेली आहे. आणि जेव्हा अनिवार्य शब्द होता तो पण आपण अनिवार्य शब्द काढून टाकला आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे काही ते म्हणतात की मराठीची गळचेपी कधीच होणार नाही, मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि महाराष्ट्रामध्ये मायबोली मराठी आणि मराठी भाषा हे तर आपण सगळ्या शाळांमध्ये, सगळ्या माध्यमांमध्ये मराठी भाषा ही अनिवार्य केली. हे आपल्या सरकारचं काम आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम आपण केलं. अनेक आता ते मी बाकी याच्यामध्ये जात नाही. आपण मराठी भाषेसाठी अखिल भारतीय तर मराठी साहित्य संमेलन असतं, पण विश्वातल्या मराठी लोकांना देखील आपल्या राज्यामध्ये आणून अखिल विश्व मराठी साहित्य संमेलन देखील घेतलं. त्यामुळे मराठी बाबतीमध्ये आता जे कुठल्या कुठल्या शाळेत शिकतात त्यांनी आता मगाशी मुख्यमंत्री महोदय बोलले, त्यामुळे मी त्याच्यावर बोलत नाही. फक्त एवढंच आहे की तेव्हा ताण नव्हता, आता अंमलबजावणी करताना कुठला ताण त्यांच्यावर आला याचं देखील विश्लेषण होईलच. परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठीला प्राधान्य, मराठी सक्तीची, हिंदी सक्तीची नाही. आणि हे आता जे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले, दोन्ही जी आर जे रद्द आम्ही केले, आता जो काही निर्णय आहे तो स्थगित केलाय. आणि हे जे आता आपले जाधव, डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या यांची समिती जी आहे त्याच्यात आणखी आता अगोदरच्या समितीमध्ये काही नावं आहेत ती तुम्ही त्याच्यावर मी बोलू इच्छित नाही, परंतु मुलांच्या हिताचा निर्णय, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी घेण्यात यावा अशा प्रकारचा आपला आपली सरकारची भूमिका आहे.
डॉक्टर नरेंद्र
आणि आपला विद्यार्थी कुठेही मागे पडू नये हीच भूमिका प्रामाणिकपणे आहे. आणि त्यामुळे आम्ही कुठला इगो ठेवलेला नाही. ते जेव्हा सुरुवातीला अनिवार्य होतं तेव्हा चर्चा झाली, अनिवार्य शब्द ताबडतोब आपण काढून टाकला. आणि त्यामुळे कुठल्याही या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सरकारला कुठलाही कुठलीही अडे आडमुठेपणाची भूमिका सरकार घेत घेणार नाही, घेतली नाही. आणि अहंकार तर आमच्याकडे बिलकुल नाही, इगो आम्ही कुठलाही निर्णय रेटून नेणार नाही. आता त्या अहंकाराच्या भाषेमध्ये मी काही जात नाही, ते तुम्हाला माहित आहे. आणि त्यामुळे या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला निर्णय जो आहे, माझी आमची त्यांची चर्चाही झाली, आता कॅबिनेटमध्येही चर्चा झाली. आणि लोकभावना जी आहे, जनभावनेचा आदर करणारे आम्ही लोक आहोत. हे सर्वसामान्य माणसाचं सरकार आम्ही नेहमी म्हणतो आणि म्हणून जनभावना त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे. पूर्वी आमच्या महायुतीचं सरकार यायच्या पूर्वी काय काय जनभावना, काय काय आदर केले, सन्मान केले आणि काय काय भूमिका स्वतःच्या पुढे रेटण्याचं काम केलं, त्यामुळे राज्याला किती मागे नेण्याचं काम केलं हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्यामध्ये मी जात नाही. पण जो निर्णय आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतलाय तो महाराष्ट्राच्या आणि विद्यार्थ्यांच्या, मराठीच्या आणि सर्वच विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आहे. आणि मला वाटतं याच्यातून चांगला आउटपुट मिळेल आणि यामध्ये शेवटी मुलं जी आहेत आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर त्यांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये. हीच भूमिका सरकारची आहे, आमची कुठलीही दुसरी भूमिका नाही. आणि मराठीची गळचेपी तर म्हणजे जे आता मगाशी म्हणालो मी चोराच्या उलट्या बोंबा, ते याच्यासाठीच की त्याचे अनेक उदाहरणं आहेत, पण मी आज ते देऊ इच्छित नाही. मी वेगळेपणाने ती सांगेन, सभागृहामध्ये देऊ.
सभागृहात देऊ.
त्याचबरोबर त्यांनी आणखी काही काही प्रश्न विचारलेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा विषय त्यांनी घेतलेला आहे. तर भ्रष्टाचार झाला म्हणून त्याच्यावर आमच्यावर आरोप केले, पण मी एवढंच सांगेन की अडीच वर्षात झालेला भ्रष्टाचार तर त्याच्या चौकशा सुरू आहेत. त्यामध्ये खिचडी घोटाळा असेल, बॉडी बॅग घोटाळा असेल, आता तर तो कुठला नवीन एक घोटाळा आलाय, मिठी नदीचा घोटाळा आलाय, त्याचंही चौकशी सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये कोण दिनू काहीतरी हा देनू दिनो मोर्या दिनू आता त्याची चौकशी सुरू आहे. त्यांनी तोंड उघडल्यावर किती लोकांना मोर्या होईल माहित नाही. त्यामुळे त्यामुळे बघा, आम्ही कुठल्याही सूड भावनेने काम कुठलं करतोय का? बिलकुल नाही. तर जे जे झालेलं आहे, ज्या घटना घडलेल्या आहेत, जो भ्रष्टाचार झालेला आहे रस्त्यांमध्ये वगैरे, तो तर समोर त्यांनीच आणला ना. आम्ही आता रस्ते जेव्हा मी मुख्यमंत्री होतो आम्ही दोघांनीच तो निर्णय घेतला ना आपण आयुक्तांना बोलवून की का बाबा दरवेळी पावसा पावसाळ्यामध्ये खड्ड्यातून प्रवास करावा लागतो, अपघात होतात, बळी जातात, का कॉन्क्रीटचे रस्ते करत नाही? मग आम्ही निर्णय घेतला दोन फेजमध्ये. आता फेजमध्ये निर्णय घेतल्यानंतर दरवर्षी जे खड्डे भरण्याचं, काळ्याचं डांबराचं पांढरं, पांढऱ्याचं काळं करण्याचा रस्ता बंद झाला. त्यामुळे ऑडिट सुरू झालं, हे झालं, मग ते बिलो अभाव आम्हाला तर काय माहीतच नाही बाबा ते, परंतु त्याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत आणि त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यातून जी काही चौकशी आहे आणि ते जे काही सत्य आहे ते सत्य बाहेर येईल. त्यानंतर त्यांनी बाकी याच्यामध्ये आणखी बरेचसे काही काही आरोप केलेले आहेत, पीक विमा वगैरे त्याच्यामध्ये मी काही जात नाहीये. पीक विमा योजना जी आहे ते उलट शेतकऱ्यांच्या म्हणजे कंपन्यांना फायदा होऊ नये, शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून आपण ती योजना जी आहे ती योजनेचं स्वरूप बदललंय. त्याच्यामध्ये पण त्यांनी काही हे घेतलेलं आहे. पूर्वी ते म्हणाले सौर विजे विजेच्या बिलाबद्दल पण त्यांनी आरोप केलेला आहे, पण मी मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देईन की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये विजेचं बिल कमी झालेलं कधी आपण पाहिलं नाही, पण आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये देखील आपण किती साडेसात एच पी पर्यंत कृषी पंपाला मोफत केलं, ते आजही मोफत आहे. आणि आता देखील दहा टक्केपर्यंत आपलं बिल कमी होत आहे सर्वसामान्य लोकांचं, आणि ते टप्प्याटप्प्याने आणखी कमी होईल. म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदा विजेचं बिल कमी करण्याचा, कमी होण्याचा प्रकार आणि निर्णय पहिल्यांदा झाला. यापूर्वीच्या मला आठवत आहे काँग्रेसच्या सरकारने निवडणुकीच्या आधी म्हणाले वीज बिल माफ करू, पण जसे सरकारमध्ये आल्यानंतर वीज बिल गेली, म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक झालं. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही. ज्या आम्ही योजना जाहीर केलेल्या आहेत, ज्या योजना आम्ही घोषित केलेल्या आहेत, मग लाडकी बहीण योजना असू द्या नाही तर आणखी ज्या योजना आहेत त्या टप्प्याटप्प्याने सगळ्या पूर्ण. तेव्हा मला वाटतं मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे होते, सुशील कुमार शिंदे होते, तर आठवण करून दिली मी.
शिंदे साहेब होते.
त्यामुळे आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही आणि निवडणुकीमध्ये आश्वासन द्यायची असतात, पाळायची कुठे असतात असं म्हणणारेही नाही. त्यामुळे तो एक विषय मी या ठिकाणी सांगू इच्छितो. बोगस बियाणे वगैरे ते काय त्याच्यावर कारवाई आम्ही करतोच आहे. आणि त्यामध्ये आजच आम्ही शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी प्रकल्प नानाजी देशमुख किती सहा हजार कोटीला आपण मान्यता आजच दिली शेतकऱ्यां.
टप्पा दोन, टप्पा दोन,
टप्पा दोन शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने गेल्या तीन वर्षामध्ये जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये च्या योजना आपण शेतकऱ्यांसाठी केल्या. पंधरा सोळा हजार कोटी रुपये आपण अतिवृष्टी, अवकाळी आणि गारपिटीच्या नुकसान भरपाईपोटी दिले. त्यामुळे शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकरी सन्मान योजना आपण केली. प्रधानमंत्री महोदय सहा हजार केंद्राचे आणि आपले पण सहा हजार असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देखील वर्षाकाठी या ठिकाणी देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं त्यांच्या या कुठल्याही आरोपाला काही हे नाहीये, म्हणजे काय बेस नाहीये. त्यामुळे आम्ही जे काही निर्णय घेतोय ते निर्णय या महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताचे घेतोय. आमची अडीच वर्षाची पहिली इनिंग होती, तेव्हा जे आम्ही टेक ऑफ घेतलं होतं तो वेग अद्याप अजूनही तसाच ठेवलाय, वाढवलाय. मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा कृती आराखडा सुरू केला. त्या कृती आराखड्यामध्ये सगळ्या बऱ्याचशा कलेक्टर, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, सीओ यांनी चांगलं काम केलं. याचं कारण एवढंच की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य माणसाला त्याच्या त्याच्या तालुक्यात, जिल्ह्यात न्याय मिळाला पाहिजे, तो मंत्रालयापर्यंत येता कामा नये. त्यानंतर दीडशे दिवसाचा आता कार्यक्रम आपण कृती आराखडा जाहीर केलाय. कालच आपलं मास राईड मास राईडचं लोकार्पण झालं नागपूरमध्ये.
महाराष्ट्र.
कुठलाही जिल्हा कुठेही इतर जिल्ह्यांपेक्षा मागे राहू नये यासाठी महास्ट्राईड हे त्याचं लोकार्पण झालं. आपण वर्ल्ड बँकेसोबत या ठिकाणी त्यांच्यासोबत राज्य सरकार एकत्र काम करतंय आणि प्रत्येक जिल्ह्याला समान न्याय, म्हणजे तुम्हाला विकासाचं सांगतोय. आता विकास अडीच वर्षापूर्वी तर तुम्हाला माहित आहे, अडीच म्हणजे माझ्या अडीच वर्षापूर्वीच, आता माझे अडीच वर्ष धराल तुम्ही. त्यामुळे जसे स्पीड ब्रेकर वगैरे होते ते सगळे आम्ही काढून टाकले. मी सांगतो ना, जे म्हणजे विकासाला ज्या योजना चांगल्या आहेत त्या आम्ही कॅरी फॉरवर्ड केल्या. परंतु दोन हजार चौदाला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांच्या जलयुक्त शिवार योजना कोणी बंद केल्या, मराठवाडा वॉटर ग्रीड कोणी बासनात बांधलं, ते मुख्यमंत्री आम्ही झाल्यानंतर पुन्हा आमच्या टीमने सुरू केलं. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य आहे, विकास याला चालना देणं. बाकी तर तुम्हाला माहित आहे, बाकी मी अटल सेतू, कोस्टल रोड, समृद्धी हायवे याच्यात जातच नाही मी. ही तर कामं समोर आहेत तुमच्या, म्हणून तर आम्हाला आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना म्हणून तर लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट दिलं महाराष्ट्रातल्या. त्यांनी दुसरं म्हटलंय की इथं बरं ते स्टार्टअप बिटअप मध्ये काय मी जात नाही खूप, म्हणजे महाराष्ट्र जीडीपीत नंबर एक आहे, एफडीआय मध्ये नंबर एक आहे, स्टार्टअप मध्ये नंबर एक आहे, विकासामध्ये पुढे आहे. किती आता वीस लाख कोटी झाले आपल्या एमओयू, आपल्या दोघांचे मिळून वीस लाख कोटी एमओयू दावोसमध्ये झाले. कधी झाले होते? आणि नुसते एमओयू नाही केले, कन्व्हर्जन त्याचं सेव्हन्टी टू एटी पर्सेंट आहे. याचा अभिमान आहे आम्हाला. आणि म्हणून मोदीजी पण ज्या पद्धतीने देशाचं जे काय ते ट्वेंटी फोर्टी सेवन जे विजन आहे त्यांचं दोन हजार सत्तेचाळीसचं विकसित भारताचं, त्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचं वन ट्रिलियन डॉलर जे गोल आहे ते एक एक वर नाही राहणार, ते वाढणार आहे. म्हणजे महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन पण आपल्या प्रधानमंत्र्यांचं जे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न आहे याला सपोर्ट करणार आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी तीन टप्पे केले, दोन हजार तीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस. आणि त्यामुळे त्या वेगाने आपण पुढे जातोय. आणि म्हणून विकासाला आम्ही चालना देणारं आमचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं सरकार आहे, गोरगरिबांच्या जीवनामध्ये बदल घडवणारं सरकार आहे. आणि त्यामुळे ते म्हणाले की विरोधी पक्ष नेता तुम्ही दिला नाही की आमचा गळा घोटला लोकशाहीने, लोकशाहीमध्ये गळा घोटला. अरे पण विरोधी पक्ष नेता बनायला ते विरोधी पक्ष कुठे आहे? तो विरोधी गट आहे, ते तुकडे तुकडे गँग आहे, ते कसं काय त्याला विरोधी पक्ष देणार आम्ही? आणि यामध्ये लोकांनीच त्यांना तेवढं संख्याबळ दिलं नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये आमची चूक नाही आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना तेवढ्या संख्याबळावर ठेवलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच त्यांची जी लोकशाहीचा गळा घोटण्याचं जे काही त्यांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. फक्त मी एवढंच सांगतो की विरोधी पक्षाचं काम आम्ही मानतो, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं आहेत, पण ते कधी आमच्या चांगल्या कामाला चांगलं म्हणतच नाही. त्यामुळे सातत्याने टीका करणं, आरोप करणं एवढंच त्यांना माहीत आहे. पण आमची इच्छा आहे, जसं मुख्यमंत्री म्हणाले की सभागृहामध्ये प्रत्येक विषयावर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. सभागृहामध्ये तुम्ही प्रश्न मांडा, या महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न मांडा. सरकारने चांगलं काम केलं तर चांगलं म्हणा, वाईट काम केलं तर तुम्ही सूचना करा. आम्ही सगळ्याला तयार आहोत. आणि त्यामुळे बाकी आता सभागृहामध्ये आम्ही बोलू, सगळ्या सभागृहामध्ये बाकी विषय त्याला प्रश्नांना उत्तर देऊ.
सेम साहेब.